जेलरोड पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने दमदार कामगिरी करत चोरीच्या 35 दुचाकी हस्तगत करून आंतरजिल्हा चोरट्यास ताब्यात घेतले आहे.
दुचाकी चोरांनी सर्वत्र धुमाकूळ घातला आहे. यात मागील काही महिन्यात सोलापूर शहरातून अनेक गाड्या चोरीला गेल्या होत्या. यात एका चोराला पकडण्यात जेलरोडच्या डीबी पथकाला यश मिळाले असून त्याच्याकडून चोरीतील 35 दुचाकी जप्त करण्यात आल्याची माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पत्रकार परिषदेत दिली. शंकर भरत देवकुळे, राहणार वैराग रोड, धाराशिव असे पकडण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. तो चोरीतील गाड्या 5 ते 10 हजारात विकत असल्याची माहिती तपासात समोर आली आहे. जेलरोड पोलीस ठाणे हद्दीतील डीबी पथकातील युवराज गायकवाड, उमेश सावंत यांना एक चोर चोरीतील दुचाकी विकण्यासाठी शनिवार पेठ येथे आल्याची माहिती मिळाली. त्यावरून पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले. त्याच्याकडून सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीतील 6, फौजदार चावडी ठाणे हद्दीतील 3, जेलरोड पोलीस ठाणे हद्दीतील 2 असे एकूण 11 मोटारसायकली शिवाय पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहर, ठाणे, मुंबई, सांगली शहर या शहरातील एकूण 24 मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत.
मोटरसायकल चोरी जे होत होतं त्याबद्दल हॉटस्पॉट्स काढून आणि ते जे मोडस ऑपरांडी आहे त्यावेळी त्या ज्या ठिकाणीतून मोटरसायकल चोरी होत आहे त्याबद्दल ॲनालाइज करून ते गुन्हे प्रतिबंध करणे आणि जे चोरी झालेले आहेत ते डिटेक्ट करून गेलेले माल परत घेण्याबद्दल मोहीम चालू होतं. त्यात जेल रोडच्या टीमनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. दिनांक 31/10/2025 रोजी जेल रोडच्या आपलं कॉन्स्टेबल्स श्री युवराज गायकवाड, श्री उमेश सावंत यांना टेक्निकल इंटेलिजन्स आणि गुप्त माहितीदारनुसार मिळाला माहितीवरून चोरीच्या मोटरसायकली विक्री करण्याच्या बद्दल त्यांना गोपनीय माहिती मिळाला आणि त्यावरून त्यांनी कारवाई सुरू करून डीबी पथक प्रमुख श्री संदीप पाटील आणि त्यांच्यासोबतच्या सर्व साथीदारांनी संशयित इसमांना ताब्यात घेऊन त्यात जेल रोड पोलीस स्टेशनच्या पहिला 1 गुन्हे 478 या वर्षाच्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यात त्यात गेलेले मोटरसायकल रिकवर केलं. आरोपी शंकर भरत देवकुळे, राहणार मुक्काम पोस्ट वैराग रोड, तालुका धाराशिव, त्यांना ताब्यात घेऊन चौकशी करून त्यांच्याकडून आणखी अशा गुन्हा त्यांच्या हातातून घडलेले आहेत, त्यांनी केले त्याबद्दल माहिती काढून सोलापूर शहराच्या जेल रोड पोलीस ठाण्याच्या 2, सदर बाजार पोलीस ठाण्याच्या 7, फौजदार छावणी पोलीस ठाण्याच्या 3 अशा सोलापूर शहराच्या एकूण 11 गुन्हे उघडकीस आणून 11 मोटरसायकल रिकवर केलेला आहे.
पत्रकार परिषदेवेळी पोलीस उपायुक्त विजय कपाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत, पोलीस निरीक्षक भाऊराव बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, MD Nadaf, Sharif Nadaf, Gajanan Kangiri, Dhanaji Babar, Abdul Wahab Shaikh, Vasant Mane, Bharat Gaikwad, Umesh Sawant, Yuvraj Gaikwad, Santosh Vaydande, Ikrar Jamadar, Kallappa Dekane, Rajpal Phutane, Vitthal Jadhav, Sainath Yesalwad, सायबरचे प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी केली.